मुलाचं वजन कमी असणं, म्हणजे बाळाचं वजन कधी-कधी कमी असतं, तर ते धोकादायक आहे का?
मी तुम्हाला पहिला मुद्दा म्हटलं की बाळाचं वजन हे जन्माच्या वजनाच्या पटीनेच वाढतं.
हं.
काही प्रीटर्म बेबीज किंवा लो बर्थ वेट बेबीज किंवा IUGR baby, म्हणजे इंट्रायुटराईन ग्रोथ रिटार्डेशन, ज्या बाळांचं वजन पोटामध्येच कमी वाढलेलं असतं, अशा बाळांचं वजन वाढायला सुरुवातीच्या काळात थोडासा वेळ लागू शकतो.
हं. हं. वेळ लागतो.
त्यामुळे अशी बाळं प्रॉब्लेम बेबी आहेत किंवा त्यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे असं नाही. जर त्यांच्या जन्माच्या वजनाच्या पर्संटाईलनुसार त्यांचं वजन पुढच्या 1 ते 1.5 वर्षात, 2 वर्षामध्ये वाढत असेल, तर हे बाळ चांगलं ग्रो करते असं समजायचं. आणि हे बाळ जर ॲक्टिव्ह असेल, प्लेफुल असेल, खेळणार असेल, त्याची डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स व्यवस्थित असतील, तर हे बाळसुद्धा तेवढंच सुदृढ आहे जेवढं एखादं बाळ ज्याचं वजन जास्त आहे तेवढंच ते बाळ सुदृढ आहे.
ओके. हं.
त्यामुळे कमी वजन वाढणारी बाळं हे सुदृढ नाही, हा चुकीचा हे आहे, निकष आहे.
निकष. मुलांचे दात येतात या 6 महिन्यानंतर बहुधा मुलांना दात यायला लागतात. मग अशा वेळेस काळजी कशी घ्यायची किंवा कसं लक्ष द्यायचं त्याकडे?
तर दात येणं ही खूप नॅचरल गोष्ट आहे आणि भूतलावर जन्म झालेल्या प्रत्येक व्यक्तीला दात येतातच येतात.
हं. येतात.
99.9% प्रत्येक व्यक्तीला दात आलेलेच असतात. काही बाळांना जन्मजात दात असतो, त्याला नेटल टूथ म्हणतात.
हो.
काही बाळांना 4-5 महिन्याला दात येतात, काही बाळांना 1 वर्षानंतर दात येतात.
हं.
तर ह्या गोष्टी जेनेटिकली प्रीडिफाईंड आहेत, म्हणजे तुमच्या गुणसूत्रामध्ये लिहिलंय की तुमचे दात कधी येणार आहे.
ओके.
त्यामुळे माझ्या बाळाचे दात उशिरा आले, लवकर आले, माझ्या बाळाला उशिरा दात आल्यामुळे त्रास होईल, लवकर आल्यामुळे त्रास होईल, हे खरं नाही. 6 ते 9 महिन्यामध्ये साधारण पहिला दात येऊ शकतो. काही काही बाळांना 12 महिन्यानंतर सुद्धा पहिला दात येतो.
हं. ओके.
मी ज्या पद्धतीने म्हटलं की काही काही बाळांना जन्मजातच दात असतो आणि काही काही बाळांना 12 महिन्यानंतर दात येतो.
हं.
तर हे सगळे जे नॉर्मल, हे सगळे बाळं नॉर्मलच आहेत.
हं.
साधारण 6 ते 9 महिन्यामध्ये पहिला दात येतो. दात येताना थोडेसे हिरड्यांची सळसळ होते, हिरड्या दुखतात, बाळ प्रत्येक गोष्ट तोंडात घालण्याचा प्रयत्न करत असतो. या दरम्यान बाळाच्या शरीरात काही विशिष्ट बदल घडतात, त्यामुळे बाळांना इन्फेक्शन्स पण ह्या वेळात जास्त होतात. त्यामुळे आपल्या पूर्वपार चालत आलंय की दात येत आहेत म्हणून हागवण लागली, जुलाब झाले, सर्दी खोकला झाला, तापच आला, बाळ किरकिरच करते, खात पितच नाहीये.
हं, हं, हं. हं, हं.
हे जे काही दात येण्याशी निगडीत जे आजार आपण लावलेले आहेत ते काही अंशतः बरोबर आहे, पण ते पूर्णपणे बरोबर नाही. कारण जर तुम्ही बाळाची हायजीनची काळजी घेतली, बाळ कुठल्या गोष्टी तोंडात घालते ह्याच्याकडे लक्ष ठेवलं, तर तुम्ही इन्फेक्शन कंट्रोल करू शकतात. त्यामुळे दात येणं नॅचरल गोष्ट आहे.
ओके.
दात येताना थोड्याफार प्रमाणात त्रास होतो, त्याच्यासाठी तुम्हाला काही पावडर लावली पाहिजे किंवा वेगळ्या काही गोष्टी करायलाच पाहिजे, काही औषधं दिले पाहिजे किंवा काही गोळ्याच दिल्या पाहिजे, असा कुठलाही त्याच्यामध्ये रूल नाही.
हं. ओके.
त्यामुळे दात येताना औषध द्यायलाच पाहिजे असं नाही.